रेल्वे प्लॅटफॉर्मवर असलेल्या पिवळ्या रेषेचे महत्त्व. रेल्वे प्लॅटफॉर्मवर पिवळ्या रंगाची पट्टी बनवली जाते. खरं तर प्रवाशांच्या सुरक्षिततेची खात्री करणे हाच त्याचा उद्देश आहे. याला सेफ्टी बार किंवा सेफ्टी लाईन असे म्हणतात. रेल्वे गाडीच्या येण्या जाण्याच्या वेळी प्लॅटफॉर्मवरच्या काठावर उभे राहणे धोकादायक ठरू शकते. त्या पलीकडे जाऊ नये, असा इशारा ही लाईन प्रवाशांना देते. ट्रेन प्लॅटफॉर्मवर आल्यावर तिच्या वेगामुळे हवेचा तीव्र दाब निर्माण होतो. प्लॅटफॉर्मवर उभे असलेले लोक आणि ट्रेनमध्ये चढणारे आणि उतरणारे यांच्यात पद्धतशीर जागा या रेषेमुळे ठरवता येते. प्लॅटफॉर्मवरील पिवळी लाईनवर अनेकदा स्पर्शचिन्हे असतात, ज्यामुळे दृष्टीहीन प्रवाशांना आपण सुरक्षित ठिकाणी उभे आहोत हे समजण्यास मदत होते. प्रवाशांना प्लॅटफॉर्मचे धोके आणि नियमांची आठवण करून देण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे.